हाय अनिल दादा, नमस्कार. मी आलो ताई, धन्यवाद. झालं का अनिल दादा चहा वगैरे? आणि वटपौर्णिमेच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. कडक जय भीम शिव, कडक जय भीम, जय शिवराय. विकास दादा धन्यवाद, धन्यवाद. झालं का विकास दादा चहा वगैरे? परिवारासाठी हो का? परीसाठी. पिल्लू लय मस्ती करते बरं का. Like done, thank you. Like केलं आहे, धन्यवाद. सीताराम. आलीस का राधा परत? जय जिजाऊ, जय शिवराय, जय भीम ताई. जय भीम, जय भीम अनिल भावा. चहा वगैरे झाला का? मग जाऊ का? का चाललीस? थांब की, कमेंट कर की, लाईव्ह लाईक कर, कमेंट कर. पिलू इकडे हे बघ, धर इथे, धर पैसे धर, बस इथे. पिलू चिमू चिमू बघाय बघाय, लवकर लवकर. नाही, कोण आहे ग तायडे? ते कमेंट बेकार केली आहे कोणी? हो विकास, विकास दादा जय भीम, जय भाऊ जी. ताई ग, आमच्याकडे श्रीमद भगवत आहे. हो का? श्रीमद भगवत आहे. तुमचे झाले का चहा? हो झालं. चहा नाही झाला अजून, चहा होते. दोन ताई, 2 नंबरला like done. Thank you Arun दादा. अनिल दादा नमस्कार. अरुण दादा, अनिल दादा, विकास दादा, राधा, चहा झाला का?
काय कमेंट ते का दिसत? हो, कमेंट दिसत नव्हती मला. कुणी म्हटलं बेकार कमेंट केली? कोण नाही केली बेकार कमेंट. कुठं कुणी बेकार कमेंट केली? कोणीच नाही केली. पोहे खाल्ले मी बाई, लगेच खाल्ले पण पोहे. अरुण दादा नमस्कार. ताई, मला पण तुमचा सपोर्ट पाहिजे बरं. हो हो अरुण दादा, नक्कीच सपोर्ट करू आपण. कपिल दादा, like done, thank you Kapil दादा. झालं का चहा वगैरे? कसे चालू आहे? मस्त आहे. काय चालू आहे? मस्त मजेत. मी कुठून? मी रत्नागिरीहून आहे. मग काय नाही मग. अच्छा हो. कसं काय समोर आला? काय माहिती. Hi, good evening, good evening. गपके गपके. आले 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 आले. लाईक डन, thank you दादा. झालं का चहा? नाही अजून. Like done. हाय, नमस्कार. जय श्रीराम. श्रीराम पवन दादा. पिल्लू काय करते? करतोय पिल्लू आहे. मस्त झाली आहे. Good evening, good evening. Like done, thank you, thank you. Like केल्याबद्दल धन्यवाद. Good evening, good evening sister, good evening. जय शिवराय सागर दादा. <laughs> पळते हो कशी. आला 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 आला. कुठून? रत्नागिरीवरून आहे मी. हाय मयुरी. हाय सचिन दादा, नमस्कार. ताई ग, एकाले मी दादा बोललो तर विचार डिस्प्रेसमध्ये गेल. हो का? हो का? बारीक गॅस कर. काय नाव आहे? माझं नाव मयुरी आहे. हाय शेतकरी दादा, नमस्कार. चालत सगळ्यांना. काय रे उमेश, तुला काय अक्कल बिक्कल आहे का ना रे? उमेश, तुला काय अक्कल बिक्कल आहे की नाही? फेक आयडीने येऊन असं करतोयस का रे? हां, भानावर राहून कमेंट कर की. तुला काय लाज लज्जा शरम काय आहे का? सोडलीस का रे? काय, कसे आहात? मस्त. आजची घटना ती. काय ग ताई ग, कुत्रा आला इथे. हो, आला आला, कुत्रा आला की. ओके मयुरी. ऊपर वाले दौलत भले ही कम दिए, लेकिन दोस्त तो सारे दिलदार दिए हैं. हाँ ना, दोस्त तो सारे दिलदार दिए हैं, वही तो चाहिए ना. झालं का वडापाव फेरी मारू झाडे का झाड?
झाले का वडाला फेरी मारून? हो, झाले. ताई, ब्लॉग ची दे त्या कुत्र्याला. हो, देते देते, थांब, नको टेन्शन घेऊ. थोडा वेळ बघणार नाही करणार तिला ब्लॉक. मग नका बोलू कुणाला पण दादा राधाजी. हा ना. <laughs> नक नाही बोलायचं. भडवा म्हणायचं, कुत्रा म्हणायचं, दादा नाही आवडत त्याला तर.
उद्या सुट्टी नाही आहे.
गेली होती.
गेली नाही, आता आली.
हो.
2 दिसते.
दुपारची शाळा आहे त्यांची.
दुपारी ते 5. त्याला सुट्टी मी तुला.
तुमचं एक तासच होती. पण मी शुभेच्छा. Thank you, thank you अक्षय दादा. वडाला फेरी मारायला व्हिडिओ नाही टाकला, नाही टाकला. पाऊस किती होता? खूप पाऊस होता बरं का. ताई नमस्कार, नमस्कार, नमस्कार. संभव, तू ₹2 उचल पटकन. कोई नहीं जो सभी मारो. मैं सिर्फ दो लोगों पे प्यार करता हूँ तो जिन्होंने मुझे जन्म दिया है और दूसरी ओ पागल उसने मेरे लिए जन्म लिया है. हा का? गुड गुड मॉर्निंग दीदी, गुड मॉर्निंग. नाही महेश दादा, आता तुम्ही असंच करता रोज दरवेळेस. सगळं लक्ष दे. नागपूर अं? कोण कोण? आई ग. हो ना, हो. Hi, good evening, good evening. स्वयंपाक करायला असेल ना आता? 5 वाजले. हो, स्वयंपाक करायचा आहे ना. ताई बोला ना अक्षय दादा. मैं लोगों से मुलाकात तो है, याद रखना हो, बातें भूल भी जाओ. सब आला बघ. इथून आवाज, अरे मग घंटे मग तो आवाज दे भैया म्हणून. इथून जा ना, इथून आवाज दे ना.
हा.
आई, आतमध्ये ये ना. पाणी दे बघ ना त्याला.
तो आला पावर ना.
तो तिकडून जातो.
कुठून?
तिकडून मागे इकडून जातो. आई, इथं गेला त्याला.
कुठे गेला? गेला काय गो? म्हणजे मला.
जा ना आतमध्ये. पाणी बघ ना.
जा लवकर. इथं आहे. इकडे बघ, इकडे बघ. कल दिया ना वो बटर पैकेट को कल दिया वो. कोणतं नाही तो पत्ता रहता नहीं. शंभू, तुला माहिती आहे ना, बघ ना. इधर देखो, ये साइड पीछे. शंभू, बघ ना. आणि शंभू, एक दोन. शंभू, 50 दे फक्त. वो बटर पॅकेट नहीं है क्या? शंभू, ये चल. क्या क्या है?
जो मेरी रूह को चैन दे, प्यार दे, वो खुशी बन गए हो तुम.
जिंदगी बन गए हो तुम।
ते डिश आण, डिश आण. तिथे मी सांगते कोणी मोठे. राधाजी समोर, राधाजी समोर सिंगल मुलगी असेल तर सेटिंग तर करायच ना मुले. हा ना. हाय, लाईक, thank you राज दादा. कैसे ते हर क्या कहते ते है, हर बात जुबान से हम इशारे नहीं करते, आसमान से जमीन से गुजरा गुजरा नहीं करते, हर हालात को आप बदलने की हिम्मत नहीं रखते. हो का? भूक लागली? हो हो का? या या, भूक लागली ना सगळ्यांनी या समोसा खायला, समोसा खायला या बरं का. हॅलो, नमस्कार, धन्यवाद विकास दादा. या सगळ्यांनी समोसा खायला. दीदी नमस्कार, नमस्कार, नमस्कार. ए गपरे, शांत बस. काय आज काय आहे जेवण? काय नाही बघा, अजून बनवलं नाही. असे छान छान कमेंट आल्यावर किती छान वाटते हो ना. विकास दादा, चाहने वाले हजारों है मेरे यारो, दो चार दुश्मनों से कोई फर्क नहीं पड़ता. बरोबर आहे. जो इज्जत से बात करेगा उसे लिए राम और किसने बदतमीजी से बात करे कोशिश की तो उसका काम तमाम. ओके ओके, जय श्रीराम ताई, जय श्रीराम, जय श्रीराम. निलेश दादा, झालं का चहा? आलात का बालू दादा? मी आलो, धन्यवाद. वटपौर्णिमेच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. माना कि मैं बहुत कड़वा रहूँ, मीठे पैदा हो गए तो इसमें मेरा क्या कसूर. लाईक डन बरं का. ओके बरं का. वटपौर्णिमेचा व्हिडिओ नाही बनवले, नाही बनवला आहे. मयुरीताई मला पण पाहिजे समोसा. हां धरा, घ्या, या समोसा खायला या सगळ्यांनी, समोसा खायला या. बस खाली.
राधा अनुराधा ताई नमस्कार. पहले दुनिया देखे कैसी, फिर दुनिया को दिखाओ तुम कैसे है. बरोबर आहे. मयुरीताई नमस्कार. नमस्कार संदीप दादा, like done, thank you. Hi नमस्कार. रोहित हाय. बाळूदादा नमस्कार. ताई तुम्हाला पण घ्या की राव. हो घेते घेते. मुख्यमंत्र्याला सोडून राष्ट्रपती समोसा खाते. <laughs> अजून खाल्लं पण नाही, अजून खाल्लं पण नाही. आज माझी ताई छान दिसत आहे. Thank you, thank you Balu दादा, thank you so much. Video काढलाय बघा बालू दादा, चॅनलवर जाऊन बघा. हाय नमस्कार. पिलूने खाल्ला का समोसा? हा कपिल दादा, संदीप दादा नमस्कार. तर या सगळ्यांनी समोसा खायला बरं का. समोसा दूध बंद केलं, चहा ठेवायला लागेल. धर. तुला डिश आणायची ना. हम्म. हॅलो पिलू. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. निलेश दादा नमस्कार. ताई तुला उपवास नाही का ग? नाही, मी नाही उपवास करत. अनुराधा ताई, मी वटपौर्णिमेचा उपवास नाही करत. करत होते, पिल्लू लहान आहे ना आता अजून नाही. आणि गोळ्या चालू आहेत माझ्या, औषधं चालू आहेत. राजीनामा द्या. <laughs> एकटी एकटी खाते का समोसा? नाही हो, धरा. या ना सगळ्यांनी खायला. लाईट नाही आली सकाळपासून माझी. हो का? बघा खायला या म्हण आणि एकटंच खाते. <laughs> पिल्लू पण खाते हो, पिल्लू पण खाते. <laughs> संभव पण खातो इकडं. पिल्लू पण माझी बाय बाय करते. बाय कर पिल्लू. ताई चहा झाला का? चहा नाही झाला अजून. नको खा तू. सगळ्यांनी लाईव्ह लाईक करा. समोसा खा तुम्ही, बंगला दोन्ही माझ्या नावावर करा. नाही नाही नाही, मी नाही दोन्ही बंगले बाबा तुमच्या नावावर करणार. एक बंगला माझ्या नावावर पाहिजे. मुख्यमंत्रीचं पद काढून घेतलंय मी. संभव, गॅस बंद केलास का? सांड नको ना, हुशार करून ठेवू.
हाय संभव, हाय संभव म्हणतो तुला कपिल मामा.
हाय.
आमच्या समोर समोसा खाते, उपवास आहे. समोसाची आठवण करून दिली तू. माझ्या औषध गोळ्या चालू आहेत ना, मी खात ना, उपवास करत नाही. हो दादा, झाली लावण. लाईक करा, सपोर्ट करा, कमेंट करा. संदीप दादा, सगळ्यांनी या समोसा खायला बरं का. सगळ्यांना बोलवलं मी. संजय दादा, सगळ्यांना या. पिलू धर धर. मला पण खाऊ. आम्ही एक समोसा दोघीच खातोय. ये. अय्या पिलू, तू पण वावर हात धुवून आणि पटकन मी आतमध्ये टाकू शकतो. तीन घ्यायला पाहिजे होतं. संभव, अभ्यास केलास का? तू बरा. हाय मारुती दादा, नमस्कार. मी कधी कधी येतो म्हणून मला नाही समोसा. हा ना, एकटी एकटी खाते समोसा. नाही, सगळ्यांना बोलवलं आहे समोसा खायला.